रिपब्लिकन सेनेच्या वतीने माननीय आनंद आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशाने आज आम्ही कलेक्टर ऑफिसच्या समोर या ठिकाणी आम्ही निदर्शने केलेले आहेत. आमची मागणी अशी होती की सामाजिक न्याय विभागाचा जो निधी आहे तो शासन सरकार इतरत्र वळवतात, तो निधी दुसरीकडे वळवण्यात येऊ नये या मागणीला घेऊन आम्ही या ठिकाणी निदर्शन केले आहेत. त्याचबरोबर सामाजिक न्याय विभागाचा जो निधी दुसरीकडे वळवण्यात येतो तो इतरत्र वळवण्यात येऊ नये असा एक कायदा देखील पारित करण्यात यावा अशी एक आमची मागणी आहे. त्याचबरोबर सामाजिक न्याय विभागाचा दलित व आदिवासींचा जो निधी दुसरीकडे वळवण्यात आला याच्यामुळे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील यांच्यावर तीनशे पंच्याण्णव दरोडा व ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीला घेऊन आम्ही या ठिकाणी आज आंदोलन केलेलं आहे.
संजय शिरसाटांचं म्हणणं आहे, मंत्री जे आहे आपले शहराचे, त्यांचं म्हणणं आहे की विभागीय बंद करून टाका. त्याच्याबद्दल तुमचं काय?
मी माझ्या बोलण्यात थोडंसं करेक्शन करेल. मला संजय शिरसाट आमदार व या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी जेव्हापासून पालकमंत्री पद घेतलं व सामाजिक न्याय विभागाचं जे पद घेतलं तेव्हापासून अत्यंत त्यांनी छान काम केलेलं आहे. म्हणजे उदाहरण जर घ्यायचं असेल तर तुम्ही वसतिगृहाला भेट देणं, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला भेट देणं, चैत्यभूमी येथील जे हिंदू मिलचं मोठं स्मारक होते त्या ठिकाणी तरी त्यांनी भेट दिलेली आहे. म्हणण्याचा अर्थ असा आहे की संजय शिरसाट साहेबांनी जेव्हापासून सामाजिक न्याय विभागाचा पदभार स्वीकारला तेव्हापासून त्यांनी धडाडीने अत्यंत चुरशीने आणि मन लावून त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला आहे. हेच बघून काही जातीवादी लोकांनी हा आमचा जो निधी आहे सामाजिक न्याय विभागाचा तो वळवण्याचा प्रयत्न वारंवार करत आहे. त्याचसाठी आम्ही या ठिकाणी आज आंदोलन केलेलं आहे.
जर निधी भेटली नाही परत तो काय करणार याच्यानंतर?
आमची जर निधी भेटली नाही तर सरसेनेने आनंद आंबेडकर साहेब जे आदेश देतील त्यानुसार आम्ही पुढचं आंदोलन आणि पुढची दिशा ठरवणार. तसं पण आमचं जे आमची जी मिटिंग झालेली आहे त्याच्यामध्ये ठरवलेलं आहे की जर प्रत्येक जिल्ह्यावर आपल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्या आपल्या पदाधिकाऱ्यांच्या हिशोबाने जिल्हा लेवलवर आंदोलन करायचे आहे. तिथे जर न्याय मिळाला नाही तर मंत्रालयावर मोठा भव्य दिव्य ना भूतो ना भविष्य असं सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये मोठं असं आंदोलन त्या ठिकाणी होणार आहे.
अर्धवट आंदोलन कपडे काढून करण्याचे कारण काय?
मी तर या <clears throat> जातीय सरकारचा निषेधच करेल. आम्ही अर्धवट तर नाही पण अंडरवेअर अंडरवेअर आणि पुन्हा फक्त अंडरवेअर आम्ही आंदोलन करणार होतो. त्याचं कारण असं आहे की तुम्ही आमचा निधी घेताय, आमचा विकासाचा निधी घेताय, म्हणजे आम्हाला विकास होऊ नये तुमची अशी अपेक्षा आहे. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे तुम्ही आमचा निधीच नका घेऊ, आमचे कपडे घ्या, अंडरवेअर घ्या, बनियान घ्या आणि ते जर तुम्हाला पुरत नसेल तर खालच्या पातळीवर जाऊन मी सांगतो आमची विष्ठा देखील तुम्ही घ्या जर पुरत नसेल तर. या अशी आमच्या समाजाची पूर्ण लोकांची भावना आहे, इथपर्यंत आमची भावना आहे. माझं नाव मी मिलिंद बनसोडे, रिपब्लिकन सेनेचा मराठवाडा अध्यक्ष आहे.
आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सामाजिक न्याय विभागाच्या निधीला कायद्याचं संरक्षण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. सामाजिक न्याय विभागाच्या निधीला कायद्याचं संरक्षण मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे. देत कसं नाही, मिळालंच पाहिजे, देत कसं नाही, मिळालंच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा. रवींद्र साहब तुम आगे बढ़ो, रवींद्र साहब तुम आगे बढ़ो.
व्हिडिओ घेतला का? व्हिडिओ घेतला का? व्हिडिओ घेऊन टाक.
या चोर मुख्यमंत्र्याचं करायचं काय? या दोघल्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? या जातीवादी सरकारचं करायचं काय? होश में आओ, होश में आओ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.